पुसेगाव येथील विद्यार्थ्यांची शिक्षकांच्या मागणीसाठी सीईओच्या दालनात भरविली शाळा. पुसेगाव येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेतील शिक्षक नसल्यामुळे आज दिनांक 1 जुलै रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनुप शेगुलवार यांच्या दालनात विद्यार्थ्यांनी शाळा भरविली आहे. यावेळी ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्यासोबत आहेत, ऐकूया.
च्या दालनामध्ये विद्यार्थ्यांनी जी शाळा भरवली याचं प्रमुख कारण हे आहे की मागच्या 3 वर्षापासून पुसेगाव येथील उर्दू माध्यमाची जी 1 ते 7 शाळा आहे तिथं 4 शिक्षकांची पदं रिक्त आहेत, 250 विद्यार्थी आहेत. एक शिक्षक असा इफ्तिखार अन्सारी परभणीचा आहे, तो 9 वर्षापासून सतत गैरहजर आहे, सतत गैरहजर आहे. आणि आज मग हे सर्व विद्यार्थी 3 वर्षापासून हे शालेय शिक्षण समितीचे लोक, गावकरी मंडळी, पालक हे प्रशासनाला निवेदन देत आहेत, पण त्याची कोणत्याही प्रकारची दखल प्रशासनानं घेतली नाही. ना इलाजास्तव शालेय शिक्षण समितीच्या लोकांनी सर्व विद्यार्थ्यांना घेऊन आलेत आणि शिवसेनेच्या वतीनं शिवसाहेबांच्या कॅबिनमध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आलं, जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर प्रशासनाला जाग आली. त्यानंतर शिक्षणाधिकारी साहेबांनी तात्काळ एक शिक्षक डेप्युट करून तिथं नेमलेला आहे आणि 15 तारखेला दुसरा एक शिक्षक देण्यात येईल याचं एक आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी जर असं केलं नाही तर याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन शिवसेनेच्या वतीनं, गावकऱ्यांच्या वतीनं, शालेय शिक्षण समितीच्या वतीनं, विद्यार्थ्यांच्या वतीनं करण्यात येईल.